है कि, आ, बगा, मी ही गोष्ट गेल्या ते आठ वर्षापासून सातत्याने सांगत आहे तीच गोष्ट आता उतरत आहे सन्माननीय सगळे शिक्षक जितके आहेत त्यापैकी ऐंशी टक्के शिक्षक लोक हे क्वालिटी एज्युकेशन देत नाही त्याचा सर्वात मोठा पुरावा असा आहे की त्यांची स्वतःची मुलं ते जिल्हा परिषदच्या शाळेत टाकायची हिंमत करत नाही त्याचा मोठा अजून असा आहे त्यांची मुलं आहेत हे आमच्याकडनं ऐंशी हजारच्या पुढे पगार घेऊन सुद्धा त्यांच्या मुलाला म्हणजे यांना काही घेणं देणं आहेत आणि दर्जेदार शिक्षण भेटत नाही हेच बाब मी इतक्या वर्षापासून जे बोलत होतो आता ती वरच्या लेव्हलवर सुद्धा ऍक्सेप्ट व्हायला लागलेली आहेत आत्ताच जस्ट दादाजी भुसे साहेब सन्मान्य मंत्री महोदय कॅबिनेट झालेले आहेत त्याची मी सुरुवात बघतोय फार चांगलं काम त्यांचं मला वाटतं मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहे दर्जेदार शिक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतीही कॉम्प्रोमाइज केली जाणार नाही आणि त्याच्या पुढचा मुद्दा असा की शिक्षक लोकांनी गावागावामध्ये मुक्कामी राहायचा हा कायदा आहे ते असूनही ते गावात राहत नाही आणि गावात राहण्याचा पाठीमागचा माझा उद्देश दर्जेदार शिक्षणाचाच आहे त्याचं कारण असं गावात नुसतं त्यांनी दहा ते चार शिक्षण द्यावं हे त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे जसं देशाचे मिल्ट्रीमन असतात आपले वर्ष वर्षभर घरी पण जात नाही त्यांनी स्वतःचं घर शिक्षकांनी गावात बनवलं पाहिजे मिल्ट्रीच्या नंतर सगळ्यात मोठी जबाबदारी देशाची शिक्षकांची आहे आणि म्हणून त्याचा मी सातत्याने पाठपुरावा करतो आता याच महिन्याच्या एका महिन्याच्या आत मी एक नवीन मोहीम तो आपण तो तौप सुरू करत आहे माझ्या मतदारसंघामध्ये दर्जेदार शिक्षण मिळण्याकरता मी प्रयत्नशील राहील आणि वेळ प्रसंगी योग्य त्या कारवाई करेल मुख्यमंत्र्यांच्या